जालना जिल्ह्यातील राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळ काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली असून 6 जणांचा बुडून मृत्यू झाला आहे. गाडीत 12 प्रवासी असण्याची शक्यता आहे. 3 जणांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. जालन्यातून काही प्रवासी काळ्या पिवळ्या जीपमधून राजूरच्या दिशेने जात होते. राजूरकडे जात असताना तुपेवाडी फाट्याजवळ हा अपघात झाला आहे. गाडीचा ब्रेक फेल झाल्याने ही काळी पिवळी जीप रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली. या विहिरीला कठडे नसल्यामुळे जीप थेट विहिरीत गेली. जीप कोसळल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ या दिशेने धाव घेतली. ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. दरम्यान अपघातग्रस्त गाडीतील अनेक प्रवासी पंढरपूर येथून वारीवरून आले होते. जालना येथून ते आपल्या गावाकडे जाण्यासाठी यामधून प्रवास करत होते. 6 मृतदेह हाती लागले असून 3 जणांना जिवंत बाहेर काढण्यात यश मिळाले आहे. तिघांवरती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी विहिरीच्या दिशेने धाव घेतली. त्यानंतर स्थानिकांनी विहिरीत कोसळलेली काळी पिवळी टॅक्सी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. 6 जणांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आले आहे. बचाव कार्य सुरू असून विहिरीत आणखी 6 ते 7 जण असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी राजूर पोलिसांसह स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोध सुरू आहे.